नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. तर सर्वीकडेच पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे सर्व झाडं झुडपं हिरवेगार झालेले आहेत. वातावरणसुद्धा आभाळ आलेलं आहे, कारण की आभाळ हे येतं आहे आणि पुढं जात आहे. पाऊस काय पडायचं नाव नाही घेते. पेरणी तर सर्वांनीच करून ठेवलेली आहे. जेवढं धान्य बिन्य होतं घरात ते सर्व पेरलेलं आहे, कारण की पाऊस पडला की आशा लागते काय काय पेरू, कारण की मग हे पेरणी केली की जे आपल्याला उत्पन्न राहतं वावरातून ते मिळतं. शेतकरी म्हटलं की पावसावरच आशा राहते त्याची. हे जे मूग, बाजरी, जे दुसरं काही धान्य राहतं हे पावसावरचंच पीक राहतं, याला काही पाणी द्यावं नाही लागत. आणि पाऊस पडला की मग आशा राहते की जे धान्य राहतं ते चांगलं येईन आणि भरपूर वाढन, कारण की पाऊस पडला की धान्य ते हिरवंगार होतं आणि त्याला जे फळं येतात, आता मूग म्हणलं की त्याला शेंगा येतात, ते शेंगा चांगल्या प्रकारे वाढतात आणि त्याच्यात दाणा भरतो. त्याच्यामुळे टायमाटायमाला का होईना पाऊस पडला पाहिजे. आणि आता फक्त बुरबुर पडत आहे आणि जी ही काय यांनी बुरबुर आली की यांनी रानसुद्धा ओलं होत नाही. त्याच्यामुळे मग आशा आहे की पाऊस आला की तरच धान्य जे आपलं पीक राहतं ते चांगलं येतं, याच्यावर जीवन राहतं शेतकऱ्याचं. आणि आता आम्ही जे सीताफळाच्या झाडाची छाटणी केली होती ते थोड्या थोड्या पाऊस पडतो त्याच्यामुळे त्याला बहार पण आलेला आहे, बारीक बारीक पानं पण फुटलेले आहेत आणि मूग पण चांगल्या प्रकारे उगून निघलेला आहे. पण आता जास्त पाऊस नाही आहे त्याच्यामुळे थोडा पातळ दिसत आहे, पण चांगला पाऊस झाला की अजून 8 ते 15 दिवस झाले की हे रान सर्व हिरवंगार होईल आणि याच्यात पाय ठेवण्याकरता सुद्धा जागा राहणार नाही. पण पाऊस चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, मगच पीक जोमाने येतं. आता सध्या रानात खुरपणीचे कामं चालू झाले नाही आहेत, त्याच्यामुळे थोडं निवांत आहे. त्याच्यामुळंच म्हटलं थोडं जे नगरला काम होतं ते करून यावा आणि आम्ही मैत्रिणी जायचं ठरलं. आणि मग नंतरून म्हटलं की आपण एवढ्या जणी चाललो आहे तर बसनीच जाऊ. बसनी जायचं असं ठरलं आणि बसची वाट पण पाहत होतो आणि बस पण आली आणि आम्ही बसमध्ये चढतच होतो. तोच कंडक्टर म्हटले की जे तिकीट काढतात की सुट्टे पैसे घेऊनच बसा, कारण की मी सुट्टे पैसे देणार नाही तुम्हाला. आणि आमच्याबरोबर एक महिला चढली, तिच्याजवळ तान्हं बाळ होतं, तिचे वडील तिला सोडण्याकरता आले होते. ते बसमध्ये चढले आणि कंडक्टरला म्हटले की मला उतरायचं आहे आणि ते काही लवकर उतरले नाही आणि ड्रायव्हरने गाडी चालू केली आणि ते घाईघाई उतरले आणि उतरताना म्हटले की 2 मिनटं गाडी थांबवली असती तर काय झालं असतं. ह्याच दोघांमध्ये वाद चालू झाला, ड्रायव्हरचा व कंडक्टरचा व त्या प्रवाशाचा. आणि हा वाद होण्याकरता ड्रायव्हरने 5 मिनटं गाडी थांबवली. मग त्याचं काय म्हणणं होतं, इतर वेळेस तुम्ही गाडी थांबवताना मग आता थांबवली असती तर काय झालं असतं. पण समंजसपणा ही नावाची काही गोष्टच नाही आहे.
मी याच्या आधी पण एक दोन वेळा बसनी गेलो होतो, पण ते ड्रायव्हर कंडक्टर पण चांगले होते. सुट्टे पैसे द्यायचे, आपल्याजवळ नसले तर म्हणायचे उतरताना देतो आम्ही तुम्हाला. पण काही काहींचा स्वभाव राहतो, कारण की आपले हाताचे पाची बोटं काही सारखे नसतात. त्यामुळे मग आम्ही जिथे उतरायचो तिथं उतरलो. जे काम करायचं होतं ते कामसुद्धा झालं आणि जवळच गणपतीचं मंदिर होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊ आणि गणपतीचं दर्शनसुद्धा करू. आणि खूप गर्दी होती, आम्ही मुकच दर्शन घेतलं. घरी येताना आम्हाला पाऊस लागला आणि आता घरी आलेले पाहिलं, म्हटलं किती रानात जाऊन बघावा की वल्लं झालं आहे का, पाऊस पडला आहे का नाही इकडं. कारण की शहरात भरपूर पाऊस पडतो, पण खेडेगावात काय पाऊस पडायचं नावच नाही घेते. शहरात काय थोडा जरी पाऊस पडला की लगेच गल्लीबोळांनी रोडनी पाणी वाहतं. इथं थोडा जरी पाऊस पडला की असं वाटतं भरपूर पाऊस पडला, लगेच पाणी वाहायला लागतं. पण गावाला तसं नाही की ही जमीन आहे, काळी आई म्हणतो आपण हिला, हिच्यात हे पाणी साचतं, त्याच्यामुळे मग पाणी वाहिलेलं आणि जास्त पाऊस झालेला काही कळून येत नाही. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या व्हिडिओला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.